आज आपण छान असा व्हेज पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. व्हेज पुलाव बनवण्यासाठी इथे आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत, त्यामध्ये हे बीन्स घेतलेले आहेत, अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता, हे असे मी चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर गाजर चिरून घेतलेले आहेत. इथे मी सिमला मिरची सुद्धा अशी उभी चिरून घेतलेली आहे आणि कांदे साधारणपणे मध्यम आकाराचे दोन कांदे हे मी असे उभे चिरून घेतलेले आहेत. इथे मी हा फ्रोझन वाटाणा घेतला आहे, फ्रोझन मटार घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे तांदूळ घेतलेले आहेत. हे बासमती तांदूळ आहे, हे साधारणपणे दोन फुलपात्र इतके मी घेतलेले आहेत. पुलावासाठी जे आपण भाज्या वापरणार आहोत त्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तुम्हाला जर ह्यातली कुठली भाजी आवडत नसेल, नाहीतर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर ती स्किप करू शकता किंवा दुसरी जर कुठली भाजी असेल जसं की फ्लावर वगैरे तर ते सुद्धा तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता. त्यानंतर इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहे. दालचिनीचे साधारणपणे दोन ते तीन तुकडे असे घेतलेले आहेत. लवंग घेतलेली आहे, काळी मिरी, एक मसाला वेलची, चार ते पाच हिरवी वेलची, चक्रफूल एक आणि तमालपत्र दोन ते तीन. सर्वात आधी आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून अर्ध्या तासासाठी पाण्यात भिजत घालणार आहोत. इथे गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्या भांड्यात साधारणपणे एक ते दीड चमचा इतकं तेल घातलेलं आहे आणि त्या तेलासोबतच मी तूप सुद्धा घालणार आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. साधारणपणे हे दोन चमचे इतकं मी तूप घातलेलं आहे आणि तूप घातल्यानंतर इथे आपण जे मसाले घेतले होते ते मसाले आपण ह्याच्यात घालणार आहोत आधी. आणि एक पाच ते सहा सेकंद फक्त आपल्याला हे जर असे ह्या तेलात आणि तुपात भाजून घ्यायचे आहेत. आणि ह्याच्यात आता आपण लगेचच हा जो बा कांदा आहे उभा चिरलेला तो घालायचा आहे आणि कांदा हा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे हा आपला कांदा भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता हा अशा प्रकारे भाजला गेलेला आहे. एकदम लाल करायची गरज नाही आहे, इतपत भाजला तरी ठीक आहे. आता आपण ह्याच्यात भाज्या घालणार आहोत. इथे हे बीन्स आहेत, त्यानंतर सिमला मिरची. हे भाज्यांचं प्रमाण हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर इथे गाजर घेतलेलं आहे, हे गाजर घालायचं आहे आपण ह्याच्यात आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व भाज्या मिक्स केल्यानंतर ह्यात आपण थोडंसं मीठ घालणार आहोत.
आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून छान अशी वाफ येऊन द्यायची आहे ह्याला. आपण झाकण ठेवून जरा भाज्यांना छान वाफ आणून दिली घेतलेली आहे. छान अशा ह्या परतल्या गेल्यात तेलावर, बघू शकता. आता आपण ह्याच्यात वाटाणा घालणार आहोत. वाटाणा हा फ्रोझन वापरल्यामुळे मी नंतर घालत आहे. सुद्धा मिक्स करून घेऊया छान असं. आता आपण ह्याच्यात आपला जो भिजवलेला तांदूळ आहे तो घालायचा आहे. ह्या भिजवून घेतलेला आपण तांदूळ आहे, अर्धा तास पाण्यात ठेवला होता. हा तांदूळ घातल्यावर आपल्याला हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तांदूळ आणि भाज्या आपण छान असे मिक्स करून घेतलेले आहेत आणि मिक्स केल्यावर आता ह्याच्यात पाणी घालणार आहोत आपण. मी इथे आधीच पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते गरम पाणी ह्याच्यात घालणार आहे. आणि ह्याच्यात पाणी घातल्यानंतर सर्वात शेवटी आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. मीठ आपण भाजी परतताना सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे फक्त आता तांदळाला जितकं गरजेचं असेल तितकंच मीठ घालायचं आहे. आणि एकदम मिक्स करून आपण हा पुलाव असा छान असा शिजवून घेऊयात. इथे पाणी ओतल्यानंतर जवळपास सहा सहा ते सात मिनिटं आपण मध्यम आचेवर झाकण ठेवून हा पुलाव शिजवून घेतलेला आहे. आता आपण चेक करूया. वाव, तुम्ही बघू शकता खूप असा कलरफुल दिसतोय, सुंदर दिसतोय तो दिसतानाच, जबरदस्त. बघू शकता छान असा हा शिजला गेलेला आहे. थोडंसं पाणी आहे अजून खाली, आणि इथे गॅस थोडासा फास्ट करूयात आणि हे पाणी म्हणजे व्यवस्थित आटलं जाईल. आणि तांदूळ आपला हा थोडीशी कणी आहे, म्हणजे ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित थोडीशी कणी आहे ते व्यवस्थित शिजला जाणार आहे आपला भात. तर अजून एक साधारणपणे दोन ते तीन मिनिटं फक्त आपण ह्या शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कलरला हा जबरदस्त दिसतोय, असा हिरवा ऑरेंज कलर वगैरे ह्याच्यात दिसतोय, त्यामुळे जबरदस्त दिसतोय. तुम्ही हा कशाबरोबरही खाऊ शकता, म्हणजे पनीरची भाजी असेल किंवा आणखीन कुठली भाजी असेल तर त्याच्या बरोबर खाऊ शकता किंवा नुसता सुद्धा खाऊ शकता, जबरदस्त लागतो. पण पर्सनली मला हा व्हेज पुलाव आणि चिकनची ग्रेव्ही अफलातून लागते. तुम्ही जर अजून कधी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा ट्राय करा. असा पुलाव आणि चिकनची अशी घट्टसर ग्रेव्ही करायची आणि खायची, जबरदस्त लागते.
तर आपला हा पुलाव झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेऊयात. तर इथे हा आपला व्हेज पुलाव बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता जबरदस्त दिसत आहे, कलरफुल एकदम दिसतोय, खूपच छान असा दिसतोय. तर तुम्हीही नक्की ट्राय करा, कारण तो चवीलाही तितकाच जबरदस्त लागतो. तर तुम्ही पण ट्राय करा आणि ट्राय केल्यावर मला कमेंट करायला विसरू नका.
इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक चमचा इतकं तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत अर्धा चमचा इतकं जिरं. हे जिरं व्यवस्थित फुललं की ह्यातच आपण काही गरम मसाले घालणार आहोत. तर त्याच्यामध्ये हे तमालपत्राची दोन पानं घालत आहे, मसाला वेलची एक, एक चक्रफूल आणि एक दालचिनीचा तुकडा घालत आहे. हे थोडंसं आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. हे मसाले थोडेसे परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत काजूचे तुकडे. तर आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, नसतील घालायचे, नाही घातले तरीही चालतील. आणि काजूचा थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे परतायचे आहेत. तर इथे पाहू शकता काजूचा रंग जो आहे तो बदललेला आहे, लालसर असा रंग आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालत आहोत. तर इथे मी एक कांदा पातळ असा उभा चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे आणि हा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता कांद्याचा रंग जो आहे तो थोडासा बदललेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत, इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि आलं बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा तुकडा आलं ह्या हे मी ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल. आणि ही पेस्ट घालून सुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. मिरची टाकल्यावर मिनिटभर परतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत वाटाणा. तर इथे मी ताजा वाटाणा घालते, कारण सध्या वाटाण्याचा सीझन चालू आहे त्यामुळे. पण तुमच्याकडे जर ताजा वाटाणा नसेल, नाहीतर सीझन नसताना जर तुम्हाला हा मटार पुलाव बनवायचा असेल तर तुम्ही फ्रोझन मटार वापरला तरीही चालेल. आणि हा मटार घालून आपण थोडंसं परतून घेऊयात एक मिनिटभर. मिनिटभर परतल्यानंतर ह्यातच आपण घालणार आहोत एक कप इतका बासमती तांदूळ. आता इथे मी बासमती तांदूळ वापरते, ह्या जागी तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. आणि हा तांदूळ जो आहे तो मी फक्त धुवून घेतलेला आहे, भिजत वगैरे काही घातला नव्हता, फक्त धुवून वापरत आहे. तांदूळ घातल्यावर सुद्धा आपण हे थोडंसं परतून घेऊयात.
इथे तुम्ही कोलम ता वगैरे तांदूळ वापरला, कोलम तांदूळ वगैरे तरी चालतो, काहीच हरकत नाही. खूप छान हा जो मटार पुलाव आहे तो बनवून तयार होतो. अचानक जर कोणी पाहुणे येणार असतील तर पाहुण्यांसाठी किंवा एखादा छोटासा कार्यक्रम घरामध्ये असेल त्यासाठी तुम्ही बनवू शकता. खूपच छान लागतो हा मटार पुलाव. तांदूळ आपण थोडासा परतून घेतल्यावर ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर इथे आपण एक कप इतका तांदूळ घेतलेला आहे, तर त्याच्यासाठी दोन कप इतका आपण पाणी घालत आहोत. आता इथे आपण दोन कप पाणी घातलेलं आहे, पण तुम्ही जर हा कुकरमध्ये करणार असाल तर दीड ते पावणे दोन कप पाणी पुरेसं होतं. आणि त्यासोबतच आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि उकळी येऊन देऊयात. तर इकडे आपल्या भाताला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून बारीक गॅस करायचा आहे आणि बारीक गॅसवर एक सात ते आठ मिनटं आपण हा भात जो आहे किंवा पुलाव जो आहे तो शिजवून घेणार आहोत. साधारणपणे आठ मिनिटं झालेली आहेत आपण जो पुलाव शिजायला ठेवला होता ते, तर आपण चेक करूयात. आहा, मस्तच. तर इथे बघू शकता आपला पुलाव जो आहे तो छान असा झालेला आहे आणि मोकळा मोकळा झालेला आहे, हे पाहू शकता, मस्तच. आता आपला पुलाव तयार आहे. इथे गॅस जो आहे तो आता आपण बंद करूयात. गॅस बंद केलेला आहे आणि सर्वात शेवटी दोन चमचे इतकं मी ह्याच्यावर तूप घालत आहे. मी इथे वरून तूप घालत आहे, तुम्ही सुरुवातीला तेलासोबत घातलं तरीही चालेल. आणि तूप घातल्यावर ह्याच्यावर झाकण ठेवून असाच एक पाच मिनिटासाठी ठेवून देऊयात. गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यावर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून असाच पाच मिनिटं ठेवून देऊयात. इथे पाच मिनिटं झालेली आहेत. आपण पुलाव जो आहे तो झाकून ठेवला होता. आता आपण चेक करूयात. हे पहा, तूप जे आहे ते छान ह्याच्यामध्ये मुरलेलं आहे आणि आपला पुलावही बघू शकता अत्यंत असा सुटसुटीत झालेला आहे, मोकळा झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा झटपट होणारा मटार पुलाव जो आहे तो बनवून तयार आहे. अतिशय झटपट होतो, जास्त काही वेळ लागत नाही. अगदी एक पंधरा ते वीस मिनिटात हा मटार पुलाव बनवून तयार होतो. त्यासोबतच चवीला जबरदस्त लागतो. म्हणजे तुम्ही हे दाल तडक्यासोबत, दाल फ्रायसोबत किंवा मग पनीरची एखादी भाजी असेल, मिक्स भाजी असेल तर त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता, जबरदस्त लागतो. तुम्हीही अशा पद्धतीने मटार पुलाव नक्की बनवून पहा व बनवल्यावर तो कसा झाला हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका.
इथे गॅसवर मी एका कढईमध्ये एक चमचा इतकं तेल घातलेलं आहे आणि त्यासोबतच इथे बटर घालत आहे. एक ते दीड चमचा इतकं बटर घातलेलं आहे आणि त्यासोबत आपल्याला ह्याच्यात अर्धा चमचा इतकं जिरं घालायचं आहे. हे जिरं जे आहे ते आपण फुलवून घेऊयात. इथे सर्व बटरसुद्धा मेल्ट झालेलं आहे आणि जिरं जे आहे ते सुद्धा छान फुललेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. एक मोठा कांदा जो आहे तो मी बारीक चिरून घेतला होता, तर तो घालत आहे. आता इथे आपण कढईमध्ये बनवत आहोत. तुमच्याकडे जर मोठा तवा असेल तर त्या तव्यात बनवला तरीही चालेल. माझ्याकडे मोठा तवा नाही त्यामुळे मी ते कढईमध्ये बनवत आहे. आणि हा कांदा आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता हा कांदा जो आहे तो छान असा हलकासा सोनेरी रंगावर आपण परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. एक चमचाभर इतकी आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि ह्या आलं आणि लसणाचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये भाज्या घालणार आहोत. तर इथे भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण इथे सिमला मिरची घालतोय, एक सिमला मिरची बारीक चिरलेली, बीन्स, श्रावणी घेवडा, गाजर आणि हे आपल्याला एक तीन ते चार मिनटं परतून घ्यायच्या आहेत ह्या भाज्या. साधारणपणे चार मिनटं आपण ह्या भाज्या ज्या आहेत त्या छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आता ह्या परतून झाल्यावर ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालत आहोत. तर इथे मध्यम आकाराचे दोन टोमॅटो जे आहेत ते मी चिरून घेतलेले आहेत बारीक, ते घालत आहे आणि त्याचसोबत मटार घालत आहे. तर इथे मी फ्रोझन मटार वापरते त्यामुळे मी नंतर घालते. तुम्ही जर फ्रेश वाटाणा वापरणार असाल तर तो बाकीच्या भाज्यांबरोबरच थोडासा परतून घ्यायचा आहे. तर आता टोमॅटो घातल्यावर सुद्धा आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. हे जे टोमॅटो आहे ते पूर्णपणे शिजलं गेलं पाहिजे. एक तीन ते चार मिनटं लागतील. आपण हे परतून घेऊयात. टोमॅटो घातल्यावर आपण एक तीन ते चार मिनटं हे टोमॅटो व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे आणि टोमॅटो छान शिजलं गेलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. पावभाजी मसाला एक चमचा, एक ते दीड चमचा इतका पावभाजी मसाला आणि त्याचसोबत मिरची पावडर. तर इथे मी बेडगी मिरची पावडर वापरते कारण ही तिखट नसते पण ह्याने रंग खूप छान येतो. हे मिक्स करूयात आणि मिक्स करताना हे अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं मॅश सुद्धा करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने हे मॅश करायचं आहे. अतिशय झटपट हा पुलाव जो आहे तो बनवून तयार होतो, जास्त वेळ लागत नाही आणि तुम्ही जेवणासाठी बनवू शकता. घरात जर छोटासा काही कार्यक्रम असेल तर त्यासाठी सुद्धा बनवू शकता आणि मुलांना डब्याला द्यायलाही हा मस्त असा बेस्ट असा ऑप्शन आहे. म्हणजे झटपट होतो, त्यामुळे सकाळच्या गडबडीत तुम्ही बनवू शकता. आधी जर थोडीफार आदल्या दिवशी जर तुम्ही तयारी करून ठेवली, भाज्या वगैरे निवडून ठेवल्या, चिरून ठेवल्या तर सकाळी बनवायला अगदी बेस्ट आहे, अतिशय झटपट होतो. सोबतच आपण थोडंसं मीठ घालूयात ह्याच्यात. आता मसाले घातल्यावर सुद्धा आपण एक मिनिटभर आपण हे परतून घेतलेलं आहे आणि खूप छान मसाल्यांचा सुगंध, जो फ्लेवर आहे ना मसाल्याचा, मस्त येतोय. आता ह्याच्यामध्ये आपण उकडलेला भात घालणार आहोत, शिजवलेला भात. आता इथे हा मी कोलम तांदूळ वापरते, ह्याच्या जागी तुम्ही बासमती तांदूळ सुद्धा वापरू शकता. पण फक्त हा जो आपण भात वापरणार आहोत तो असा मोकळा शिजवलेला हवा, म्हणजे छान असा आपला हा पुलाव जो आहे मोकळा असा होतो. तर इथे हे व्यवस्थित आपल्याला आता परतून घ्यायचं आहे, पण हे परतत असतानाच आपण ह्याच्यात थोडंसं मीठ आणखीन घालूयात. आता इथे पण भाज्यांना सुद्धा मीठ घातलं होतं आणि भात शिजताना सुद्धा मीठ इथे घातलेलं आहे, त्यामुळे बेताचंच मीठ घालायचं आहे आणि हे मिक्स करून घेऊयात. पुलाव जो आहे तो आपण पाच मिनटं मस्त असा परतून घेतलेला आहे आणि सर्व मसाले भाज्या हे ह्या भातासोबत एकजीव झालेले आहेत मस्तपैकी. बघू शकता मस्त असा हा परतला गेलेला आहे. आता इथे आपण फ्रेश भात जो आहे तो वापरलेला आहे, ताजा भात. ह्याच्याऐवजी तुम्ही जर तुमच्याकडे शिळा भात शिल्लक असेल तर त्या शिळ्या भातापासून पण असा मस्त तवा पुलाव बनवू शकता. आता आपला हा पुलाव जो आहे तो जवळजवळ बनवून तयार आहे. सर्वात शेवटी फक्त ह्याच्यामध्ये आपण मस्त अशी कोथिंबीर घालणार आहोत. मिक्स करून घेऊयात एकदा. आता आपला हा तवा पुलाव जो आहे तो बनवून तयार आहे. गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा झटपट गरमागरम तवा पुलाव जो आहे तो बनवून तयार आहे आणि तुम्ही त्याचा रंग वगैरे पाहू शकता, अतिशय सुंदर आलेला आहे. चवीला जबरदस्त लागतो, म्हणजे लहान मुलं असू द्यात किंवा मोठे असू द्यात सगळेच आवडीने खातात अशी भन्नाट अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही हा तवा पुलाव जो आहे तो जेवणासाठी बनवू शकता, कधीतरी वेगळं म्हणून ही नक्कीच ट्राय करू शकता किंवा एखादी छोटीशी पार्टी असेल, बर्थडे असेल तर त्यावेळीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने तवा पुलाव बनवू शकता.
त्याचबरोबर मुलांच्या डब्याला देण्यासाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे. तुम्ही आदल्या दिवशी थोडीफार तयारी करून ठेवली तर सकाळी वेळ लागत नाही हा तवा पुलाव बनवायला. परफेक्ट अशी रेसिपी आहे आणि खरंच सांगते, लहान मुलं तर मुलं, मोठीसुद्धा अत्यंत आवडीने हा तवा पुलाव खातील. अशी बेस्ट म्हणजे चवीला छानच होते. तर तुम्हीही अशा पद्धतीने तवा पुलाव नक्की बनवून पहा.
हॉटेलसारखा जिरा राईस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. जिरा राईस बनवण्यासाठी मी इथे एक कप तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, मीठ आणि जिरं घेतलेलं आहे. इथे मी हा कोलम तांदूळ वापरते, बघू शकता हा कोलम आहे. ह्या जागी तुम्ही बासमती तांदूळ वापरला तरीही चालेल. सर्वात आधी आपण इथे ह्या तांदळाचा भात शिजवून घेणार आहोत. फक्त भात शिजवताना तो चिकट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपल्याला मोकळा असा हा भात शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यात कढईत एक चमचा इतकं तेल घातलेलं आहे आणि हे तेल तापलं की आपण ह्याच्यात जिरं घालणार आहोत. आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यात जिरं घालणार आहोत आणि हे जिरं व्यवस्थित तडतडून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यात हा जो भात शिजवून घेतला होता तो घालायचा आहे. इथे मी गॅस पूर्णपणे कमी केलेला आहे आणि ह्यावरच आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ घालायचं आहे. तुम्ही जर भात शिजवताना मीठ घातलं असेल तर मीठ घालू नका, मी घातलं नव्हतं त्यामुळे मी वरून मीठ घालते. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जिरा राईस हा दोन पद्धतीने केला जातो. पहिला म्हणजे तेलात जिऱ्याची फोडणी देऊन नंतर त्यात तांदूळ टाकून तो डा डायरेक्ट शिजवला जातो. अशा पद्धतीने जिरा राईस केला जातो. त्याला फक्त होतं एवढंच की जिऱ्याचा जो रंग आहे तो थोडासा तांदळाला येतो, त्यामुळे तो एकदम पांढरा शुभ्र असा दिसत नाही. आणि दुसरी पद्धत म्हणजे ही तांदूळ शिजवून घेऊन नंतर मग त्याला जिऱ्याची वरून फोडणी द्यायची. ह्याच्यामध्ये काय होतं, हा आपला हा जिरा राईस हा पूर्णपणे एकदम रेस्टॉरंटमध्ये जसा आपण खातो तसाच हा दिसतो आणि चवीलाही तसाच लागतो. आपण साधारणपणे दोन मिनिटं ह्याला फक्त परतून घेऊयात, म्हणजे आपला जिरा राईस तयार होईल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसंच शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर असे नवनवीन रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आपला हा जिरा राईस बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप असा मोकळा हा झालेला आहे.
अजिबात चिकट असा नाही आहे, हा झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया डिशमध्ये. आपला छान असा जिरा राईस बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान दिसतानाच खूप छान दिसतोय आणि जिऱ्याचा जो खमंगपणा आहे त्याचा वास इतका छान येतोय, पूर्ण घरभर झालाय. तर तुम्हीही घरी नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा आपलं शुभप्रिया मेजवानी या नावाने पेज आहे, तिथेही फॉलो करा आणि तुम्ही केलेल्या पदार्थाचे फोटोज तुम्ही तिथे शेअर करा, जेणेकरून ते मलाही बघता येतील. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी तुमच्या परिवारामध्ये शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.